सुवर्णकार समाजाच्या स्नेहबंधन वधूवर फलकाचं मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं आहे. या ग्रुपच्या माध्यमातून समाजातील अविवाहित तरुण तरुणींसाठी एक प्रकारचं व्यासपीठच सुवर्णकार समाजाने उपलब्ध करून दिले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सुवर्णकार समाजाच्या वतीने वधूवर परिचय मेळावा आयोजित केला जात आहे. या स्नेहबंधन वधूवर ग्रुपच्या माध्यमातून समाजातील अविवाहित तरुण आणि तरुणींसह इतरांना देखील आपल्या पसंतीच्या वधू आणि वरांशी विवाह जोडणे सुलभ होणार आहे.
आणि दुसरं एक निवेदन आपल्या सर्वांना की पंधरा फेब्रुवारीला संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि आपण सर्व शाखीय सोनार, सर्व सुवर्णकार भवन गल्ली नंबर पाच आणि स्मारक, तसेच आपले सुवर्णकार कारागीर तारगल्लीतली संस्था, जिथे आपण तीन ठिकाणी जातो आणि सायंकाळी नागाने रोडवर परत तिथल्या शाखेने ठेवलेला आहे. तर तिघही कार्यक्रमांना आपण अवश्य यावं अशी मी समाजाच्या अध्यक्षांच्या वतीने विनंती करतो. स्नेहबंधनविषयी मी अगोदरच याच्याकरता मी महेंद्र भाऊला बोललो होतो की मला वाघळीला एक कार्यक्रम आहे चाळीसगावच्या वाघळीला, तर मी दोन मिनिटं बोलून निघून जाईल. दोन मिनिटात एक मिनिटं झालेत माझे, आता एक मिनिटं बाकी आहे. महेंद्र सोनार जन्म निबंध ग्रुप होता त्यावेळेलाही काम करत होता, ग्रुप न होता त्यावेळेलाही काम करत होता. आणि नंतर मला एक अनुभव इतका चांगला आला महेंद्र भाऊचा, मी त्याच्या प्रेमात पडण्याचं कारण असं की नानाबारीजवळ एका मुलीची फारकती झालेली, तिला नऊ वर्षाची मुलगी, तिचे आई वडील म्हातारे आणि ते सातत्याने महेंद्र भाऊंना सांगायचे की माझ्या मुलीकरता स्थळ बघा, स्थळ बघा. पण म्हणे स्थळ बघताना ही जी मुलगी झालेली हिचं सांभाळणारा तसं स्थळ बघा. आणि नेमकं ती माऊली भेटून गेली असेल त्या दिवशी संध्याकाळी मी त्यांच्या दत्त मंदिर चौकाच्या दुकानावर गेलो आणि म्हटलं, महेंद्र भाऊ, असं असं आहे. त्यामुळे तुम्ही एका महिन्यावर आलात, एकदम चांगली मुलगी आहे, आपण पाहू येऊ. मग मी आणि देवरे तात्या आम्ही दोघ जण बसलो, तगावबारीकडे गेलो, त्या मुलीला बघितलं आणि मग जो मुलगा मी सुचवला, विजय सोनार नावाचा, ते गोळीबार टेकडीच्या तिकडे राहतो, करोडपती मुलगा आहे, त्याला दोन मुलं आहेत, दोघं मुलं इंजिनियर आहेत, पत्नी त्याची कॅन्सरने वारली. तो म्हणाला की मला माझ्या मुलांकरता आई पाहिजे. पत्नी म्हणून ज्या अपेक्षा असतात त्या कधीच संपतात. ज्या वेळेला आपल्यावर असं आकस्मिक दुःख येतं त्यावेळेला फक्त आधार पाहिजे असतो. म्हणून बाई ही बाई नसते शेवटपर्यंत, ती आई असते आणि तिचं आई पण कधी मरत नाही. आणि म्हणून अशा या एका मुलीच्या आईला त्या विजयने स्वीकारलं, त्याच्या घरी लग्न केलं. चंद्रकांत बापू, रवी वगैरे, देवदत्त सर्व आम्ही गेलो आणि सुखाने संसार चाललेला आहे. त्या मुलीला नेहमी सांगतो की माझं घर जवळ आहे, काही प्रॉब्लेम आला तर. म्हणून महेंद्र, तू चारधाम यात्रा केली नाही तरी चालेल, पण तू जेव्हा अशा एका निराधार कुटुंबाला मदत करतो आणि त्यांच्या फारकती झालेल्या मुलीला तिला अपत्य तिचं लग्न करून देतो, महेंद्र, चारधामपेक्षा हे तुझं काम खूप मोठं आहे.
या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजक महेंद्र सोनार, माजी नगरसेवक देवेंद्र सोनार, जगदीश देवपूरकर, सुनील देवरे, राजेंद्र जाधव, दीपक वारकर, केशव भामरे, भटू थोरात, भालचंद्र दुसाने यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.